विविध क्षेत्रातील उपक्रमशील कार्यकर्ते अरुण दांडेकर यांचे दुःखद निधन. येथील सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक, क्रीडा, सहकार आणि व्यापार उद्योग क्षेत्रातील उपक्रमशील व्यक्तिमत्व असलेले श्री अरुण रंगनाथ तथा दादा दांडेकर यांचे अल्पशा आजाराने शुक्रवार दिनांक 9 मे 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता वयाच्या 75व्या वर्षी दुःखद निधन झाले. मृत्यूपश्चात त्यांचे नेत्रदान आणि त्वचादान करण्यात आलं. त्यानंतर अमरधाम स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. रक्षा विसर्जन रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी सकाळी 9 वाजता असून त्याच दिवशी संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी Rotary Club of Sangli, Ganeshnagar, Sangli येथे विविध संस्था आणि संघटनांच्या वतीनं श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली. स्वातंत्र्यपूर्व काळात बिळाशीच्या बंडाचे नेतृत्व करणारे स्वातंत्र्यसैनिक रंगनाथ दांडेकर यांचे ते चिरंजीव होत. त्यांच्या पश्चात पत्नी अस्मिता, दोन मुले ओंकार आणि आदित्य, बंधू श्रीनाथ, तीन भगिनी, सुना नतवंडे असा परिवार आहे. मेसर्स दांडेकर आणि कंपनी या किराणा क्षेत्रातील व्यवसायाची मुहूर्तमेढ त्यांनी 54 वर्षापूर्वी रोवली आणि बघता बघता मेसर्स दांडेकर आणि कंपनी हे दुकान SANGLIची ओळख बनले. किरकोळ किराणा व्यापारी संघटना, विश्वजागृती मंडळ, ब्राह्मण नगरी सहकारी पतसंस्था, नाट्यक्षेत्रातील ॲक्टिव्ह ग्रुप यासारख्या अनेक संस्था त्यांनी पुढाकार घेऊन सुरू केल्या आणि त्यासोबतच SANGLIतील अनेक उपक्रमशील संस्था, संघटना, चळवळींमध्ये त्यांचे मोलाचे योगदान होते. SANGLI भूषण पुरस्कार, सूर पहाटेचे आंतरजातीय वधूवर मेळावे, अपंग वधूवर मेळावे, महाहदगा अशा अनेक संकल्पनांचे ते जनक होते. Rotary Club of Sangli, Women's Education Society, Remand Home, Loknayak Shikshan Mandal, Sanskar Bharati, Ganesh Mangal Karyalay, Jai Matrubhumi Vyayam Mandal, Maruti Chowk, Vitthal Mandir, Nagar Vachanalay यासारख्या अनेक सामाजिक संस्थांचे ते आधारस्तंभ होते. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्ससारख्या राज्यस्तरीय अग्रगण्य संस्थेच्या विश्वस्त मंडळात त्यांनी अनेक वर्ष महत्त्वपूर्ण योगदान दिलं होतं. SANGLIत झालेले अखिल भारतीय कीर्तन संमेलन, 2008 साली झालेले साहित्य संमेलन, दोन नाट्य संमेलनं, बालगंधर्व जन्मशताब्दी सोहळे यामध्ये त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान राहिलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.